पहिला दिवस घटस्थापना आता नऊ दिवस देवीचं जागर होईल आणि संपूर्ण महाराष्ट्रात देशभरामध्ये एक नवरात्रीचा उत्साह जाणवतो पहिल्याच दिवशी आज आपण पाहिलं की धर्मवीर आनंद दिगे साहेबांनी जो टेंबी नाक्याचा देवीचा उत्सव सुरू केला तो ती परंपरा आपली संस्कृती जोपासण्याचं त्याच्यात वाढ करण्याचं काम साहेबांच्या कार्यकर्त्यांनी केलं आणि आज आपण आजच्या दिवसाची तमाम ठाणेकर आतुरतेने वाट पाहत असतात कारण आगमनाची मिरवणूक एवढी भव्य दिव्य असते की या मिरवणुकीत कुणालाही बोलवावं लागत नाही जे ढोल ताजे जी वाद्य आहेत ती कायम ते आपसूक येतात हजारो लाखो देवी भक्त या मिरवणुकीत सामील होतात हे याचं वैशिष्ट्य आहे आणि नऊ दिवसामध्ये लाखो देवी भक्त दुर्गा भक्त आंबे भक्त सगळे येतील दर्शन घेतील आणि अतिशय श्रद्धेने या नवरात्री उत्सवाचा सुर्थ आनंद घेतील सर केंद्र सरकारचा मोठा आज पहिल्याच दिवशी घटस्थापनेच्या दिवशी आज नवदुर्गेचं सुरुवात होती आहे आणि जागर सुरू होतं अशा पहिल्या दिवशी माय मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा केंद्र सरकारने आजच्या केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेतला आहे एक प्रदीर्घ असा मोठा लढ्याला यश मिळालं आणि त्यामुळे मी या देशाचे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी या देशाचे गृहमंत्री अमित शाह साहेब आणि सांस्कृतिक मंत्री गजेंद्र शेखावत यांचं मनापासून अभिनंदन करतो मनापासून त्यांना धन्यवाद देतो आदरणीय मोदीजींनी महाराष्ट्रासाठी यापूर्वी देखील अनेक निर्णय घेतले आणि आजचा जो निर्णय आहे हा माय मराठीचा निर्णय मराठी भाषेचा एक जो लढा होता मराठी भाषा अभिजात भाषा म्हणून त्याला दर्जा मिळाला पाहिजे हा गेल्या अनेक वर्षाचा लढा होता आणि मला आठवतं आहे की नीती आयोगाच्या बैठकीत देखील मी आदरणीय प्रधानमंत्री हो महोदयांना या राज्याचा मुख्यमंत्री म्हणून मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा लवकरात लवकर दोकर देण्याची विनंती केली अनेक असे निर्णय त्यांनी घेतले आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा निर्णय आज आमच्या मराठी भाषेचा एक हिवाळ्याचा मराठी माणसाचा आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्रासाठी आज एक ऐतिहासिक दिवस आहे आणि म्हणून या घटस्थापनेच्या पहिल्या दिवशी ऐतिहासिक हा निर्णय झालेला आहे आणि खऱ्या अर्थाने मराठी भाषेबद्दल मी काय सांगावं हो। मराठी भाषा आपल्या अमूलकावरी कोण बनवावं मराठी भाषाने अमृताची पैज लावली मराठी भाषांची भिकेल आणि म्हणून अशा या निर्णयामुळे मराठी राज्याने महाराष्ट्राने मा, देखील जगभरातले मराठी लोक महाराष्ट्रामध्ये आले पाहिजे यासाठी विश्व मराठी साहित्य संमेलन देखील आयोजित केलं त्यामुळे मराठी भाषेला किती महत्व मराठी भाषेला आपण दर्जा मिळावा म्हणून सातत्याने त्याचा पाठपुरावा करत होतो आणि आज तो ऐतिहासिक दिवस उघडला आहे आजचा दिवस सुवर्णाक्षराने इतिहासामध्ये नोंद केला जाईल आणि म्हणून आजचा दिवस खऱ्या अर्थाने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळे मराठी भाषा गौरव दिन हा देखील महाराष्ट्र सरकार साजरा करेल कारण हे ऐतिहासिक दिवस असल्यामुळे हे स्वराजरांनी हा दिवस आणि घेतला लिहावी लागेल आणि म्हणूनच मी सगळ्यांनाच मनापासून धन्यवाद देतो मनापासून अभिनंदनही करतो आणि त्याचबरोबर मराठी भाषा ही खऱ्या अर्थाने महानुभाऊ पंत आणि रामदेव तुकाराम आणि अनेक ज्ञानेश्वर अनेक संतांची ही देणगी आहे आणि म्हणूनच त्याला महत्त्व आहे आणि म्हणून मराठी भाषेचा जास्तीत जास्त वापर केला पाहिजे मराठी भाषा जास्त लिहिली पाहिजे मराठी भाषा व्यवहारात आणली पाहिजे मराठी भाषेमध्ये जास्त बोललं पाहिजे आणि म्हणून मराठी भाषा अतिशय मोठी प्रगल्भ आहे तिला अजून प्रगल्भ करण्याचं काम मराठी भाषिक करते आता ही भाषा साता समुद्रापलीकडे गेली आता या निर्णयामुळे मला आठवतंय की मराठी भाषिक जिथं तिथं राहतात तिथं तिथं मराठी भाषेचा प्रचार आणि प्रसार करतात मराठी भा मराठी सण उत्सव साजरे करतात अगदी गणेशोत्सव शिवजयंती नवरात्रोत्सव जगभरामध्ये साजरे होतात आणि आजच्या या निर्णयामुळे खऱ्या अर्थाने सातार समुद्रापलीकडे पोहोचलेल्या या भाषेचा आणखी वेग वाढेल हे वेगाने अतिशय सगळीकडे जगभरामध्ये मराठी भाषा पोहोचेल मराठी भाषेचा उदो उदो होईल आणि म्हणून हा दिवस आमच्यासाठी तमाम महाराष्ट्रासाठी एक गौरवाचा अभिमानाचा दिवस आहे आणि नवदुर्गेच्या आगमनप्रसंगी घटस्थापनेच्या दिवशी हा निर्णय होणं म्हणजे दुधामध्ये साखर अशा प्रकारचा झालेला आहे आणि म्हणून मी पुन्हा एकदा या देशाचे आदरणीय लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी गृहमंत्री अमित भाई शहा आणि जो आपले गजेंद्र शेखावत यांचं मनापासून पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो सर पंतप्रधानांचं गौरव आहे ठाणे कशा प्रकारे पंतप्रधान जे विश्व आज विश्वामध्ये जे लोकप्रियतेमध्ये नंबर एकला आहे आज ते ठाण्यात येत आहेत ठाण्यामध्ये ठाणं हे खरं म्हणजे हिवाळ्याचं नातं ठाण्याचं था बाळासाहेबांचं आनंदीगी साहेबांचं माझं आमच्या सर्वांचं प्रत्येकाचं प्रत्येक ठाणे कराचं आणि ठाणं बदलतंय आहे ठाणं विकसित होतंय आहे ठाणं पुढं जात आहे ठाण्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रकल्प होत आहेत आणि आज यासाठी मोदीजी स्वतः काही प्रकल्पांचा शुभारंभ मेट्रो असेल रस्ते असेल फ्लायओव्हर असेल अनेक हे आहेत लेक लाडकी लखपती सॉरी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल आ, आ, जे युवा प्रशिक्षण योजना ज्यांना नोकऱ्या आहेत त्यांचे अपॉइंटमेंट लेटर असेल असे अनेक उपक्रम पाच तारखेला आहेत खरं म्हणजे मोदीजी ठाण्यामध्ये येण्यामुळे खाण्याचं था महत्व वाढलं खाणं आता देशाच्या नाही जगाच्या नकाशावर येईल खाण्याचं था नाव जगाच्या नकाशावर आलेलं पाहताना प्रत्येक ठाणेकराचा ऊर भरून येईल आणि म्हणून ठाण्याला आदरणीय प्रधानमंत्री मोदयांनी वेळ दिल्याबद्दल मी त्यांचं ठाणेकरांच्या वतीने मनापासून अभिनंदन करतो मनापासून त्यांना धन्यवाद माजी नगरसेवक विकास रेखाळे यांना धमकीचं पत्र आलेलं आहे